धरतीवर चंद्र येऊनी देखण्या रूपात मी स्वर्ग पाहिला, तुझ्या देखण्या रूपात मी स्वर्ग पाहिला.
Once more! Once more! Once more!
धरतीवर चंद्र येऊनी राहिला, देखण्या रूपात मी स्वर्ग पाहिला.
तर मित्रांनो स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAR_EDITZ. भावना तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजा आज का व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बीट मार्क प्रोजेक्ट ओपन कर करून घेतल्यानंतर बघू शकता आपण सॉंग्सला अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावल्यानंतर फर्स्ट पेज ॲड करा, प्लस क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायचं. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय इथून पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. पी एन जीतून ॲड करून घेतल्यानंतर इथून वरती थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर सहा पॉईंट पंचवीस सेकंदावर P N G first P N G वाढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण एक first P N G add केली केलेली आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो आपण जिथे जिथे बीट लावले तिथे तिथे तुम्हाला तुमच्या फोटोचा पी एन जी तुमचा पी एन जी ॲड करून घ्यायचे आहे. ॲड केल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करायचे. केल्यानंतर मी प्लसवर क्लिक करायचे. तर मित्रांनो आपण जिथे जिथे बीट लावलेले तिथे तुम्हाला जी आपली तुमची पी एन जी आहे पी एन जी ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी पण ॲड करून घेत आहेत. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप म्हणजे कडक झालेला आहे. आपण नवे इफेक्ट नवीन इफेक्ट मार्केटमधून वेगळा काहीतरी केलेले आहे. तर तुम्हाला हे व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, कारण की इथे आपण beat mark project, check effect project already link आपण देत असतो. तर मित्रांनो आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण की टेलिग्राम चॅनलला आपण व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण जिथे जिथे बीट लावले तिथे तिथे पी एन जी आपण ॲड करून घेत आहोत. तर तुमच्या पण फोटोचा पी एन जीतून ॲड करून घेत आहे. अशा प्रकारे काय मी थोड्यासाठी पी एन जीतून ॲड करून घेते. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपले पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक ब्लॅक पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक ब्लॅक कलर करायचे. कलर घे मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचे. मूव अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय ब्लॅक पी एन जीला आपण ॲडजस्टमेंट करून घेऊ. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर नंतर प्लसवर क्लिक क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर आपली जी इमोची पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला मूव अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर जी आपली दोन्ही बी पी एन जी आहे पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढवून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपले पी एन जी इथून ॲड झालेले.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जीतून ॲड केले. ॲड केल्यानंतर या पी एन जीला इफेक्ट लावण्यासाठी जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतो. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण फर्स्ट पी एन जीचा इफेक्ट जे आहे कॉपी करून घेत आहे. कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला क्लिक करायचं, इफेक्ट होते. इफेक्ट होते त्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला जे न्यू इफेक्ट बनलेला आहे तिथून अप्लाय झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला बघायला भेटेल. बघायला भेटल्यानंतर सेकंड पी एन जीला इफेक्ट अप्लाय करणार, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली सेकंड पी एन जी आहे पी एन जीला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इफेक्ट होते. ते इफेक्ट होते आल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर नंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे आपण फर्स्ट सेकंड पी एन जीचा इफेक्ट अप्लाय केलेला आहे त्या चार पी एन जीला आपण पी एन जीला सेकंड पी एन जीचा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजेच आठ पॉईंट सतरा सेकंदपर्यंत पी एन जीला एकच इफेक्ट, चार पी एन जीला सेकंड पी एन जीचा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण पी एन जीला इफेक्ट अप्लाय केला आहे. अप्लाय केल्यानंतर नऊ पॉईंट एकवीस बारा पॉईंट सेकंदावर पी एन जीला आपण हेच इफेक्ट अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर जे शेवटची पी एन जी आहे पी एन जीला आपण शेवटच्या पी एन जीला एक पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर जे आपला थर्ड पी एन जीचा इफेक्ट आहे ती शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपनमध्ये करायचं आहे. थर्ड पी एन जीचा आपण इफेक्ट कॉपी करायचा आहे. थर्ड पी एन जीचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट कॉपी केलं. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे अठरा पॉईंट सतरा सेकंदावरची पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाले. अप्लाय झाल्यानंतर जे दहा पॉईंट अठरा सेकंदावरची पी एन जी आहे, आठ सेकंदावरची पी एन जी आहे, पी एन जीला पण तेच इफेक्ट पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर ते ब्लॅक ब्लॅक व्हिडिओ आहे, ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ आहे, ते इथून आपण ॲड करून घेऊ. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण लाईट ब्लॅक ब्लॅकचं स्क्रीन व्हिडिओ अप्लाय करून घेतला. अप्लाय केल्यानंतर बेडिंगवरतीच्या बेडिंगवरती आल्यानंतर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओ आपला अप्लाय झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता हे व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये देत असतो. आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण सर्व व्हिडिओ तयार झाले. तर व्हिडिओ सेव्ह करण्याच्या सेटिंगच्या बाजूला दिसत असतं, तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर जे व्हिडिओची क्वालिटी आहे ते एक हजार ऐंशीवर ठेवायचे. एक हजार ऐंशीवर ठेवल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी तुमचा व्हिडिओ सेव्ह होत असेल. तर मित्रांनो आताच आपल्या टेली टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तुम्ही व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे ते कमेंटमध्ये सांगते सांगू शकता. तर मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.